रामकृष्ण मंडळी, मी आहे Sangli_cha blogger. तुम्ही आपल्याला अनेक सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या लवकर आणि इंस्टाग्रामवर जाऊन पण फॉलो करून घ्या. तर आपण जाणार आहे पंढरपूरला आणि आता आलो आहे आपण मिरज जंक्शनला, कारण की आम्हाला इथूनच ट्रेन आहे. मग इथे येऊन आम्हाला तिकीट काढायला लागतंय पहिला. मग तिकीट काढून सगळं आम्हाला प्लॅटफॉर्मवर जायचं होतं. एवढ्यात रेल्वे कुठल्या प्लॅटफॉर्मवर येणार आहे ही समजलं आणि लगेच धावपळ रेल्वेच्या दिशेने झाले. आता काही व्ह्यू दाखवत नाही, गाडीमध्ये बसायला आणि सगळं आवरायला. आता काय विषय आहे माहिती आहे का, गाडीमधला सगळा व्ह्यू घेतला नाही, कारण की सूर्य दिसत नव्हता. सूर्य दिसल्यावर लगेच सूर्यातला व्ह्यू घेतला. गाडीमध्ये एवढी गर्दी होती, पहिला आपली सीटच पकडायची होती, मग म्हणून काय बाहेर गेलो नाही. सगळी सीट कन्फर्म झाल्यावरच बाहेर गेलतो. आणि आता डायरेक्ट आम्ही पोहोचलो पंढरपूरमध्ये. भावांनो, तुम्ही कधी पंढरपूरला गेलाय का कमेंट करून नक्की सांगा. आपल्या जीवनामध्ये देवाला जाणे खूप महत्त्वाचे आहे. थोडा वेळ देवासाठी पण काढला पाहिजे, कारण की आपल्यालाच त्याला जीवन दिलेलं आहे आणि त्याचं जीवन आहे, त्याच्यासाठी आपण थोडा वेळ काढून आपल्या मनाला शांती समृद्धी लाभण्यासाठी पण देवाला गेलं पाहिजे. मग आता लय काय बोलत नाही, फक्त आता व्हिडिओ बघा. आता ना तेवढं आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामवर जाऊन फॉलो करायला विसरू नका. तर आता आपला व्हिडिओ सगळा स्टार्ट होतोय. इथे येऊन आंघोळ केले. चंद्रभागेमध्ये आंघोळ केल्यावर जे सुख भेटते ना भावांनो, ते आपल्या घरी आंघोळ करण्यात आणि स्विमिंग पूलमध्ये आंघोळ करण्यात लय फरक आहे. इथलं पाणी म्हणजे पवित्र पाणी मानलं जातं. आपल्या धर्तीमध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या भारतामध्ये अशा नद्या आहेत त्याचं पाणी पवित्र मानलं जातं. त्यातलीच एक चंद्रभागा नदी आहे. आमचं सगळं आवरून सगळं झालतं, आता फक्त देवाच्या पायाच्या दिशेकडं चाललेलं. आणि हे कोणतं प्लेस आहे सांगू का तुम्हाला? इथूनच आहे ना देवाच्या दर्शनाची रांग चालू होत्या. प्लेस आहे ना गोपालपूर आहे, तिथं पण तुम्ही कधी पंढरपूरला आला ना जाऊन या, एकदम मस्त प्लेस आहे. आता तुम्ही मी थोडं थोडंच कुठेतरी बोलेल, आता फक्त नुसता व्हिडिओ बघा. भावांनो, तुम्ही कधी वारीमध्ये गेलाय का कमेंट करून नक्की सांगा. ह्या आजी बघा, एवढ्या ऐंशी वर्षाच्या असून सुद्धा वारीमध्ये कशा चालतात. आपल्याला जे वारीमध्ये आल्यावर, देवापाशी आल्यावर आपलं दुखणं हे सगळं निघून जातं आणि फक्त आपल्याला आनंदाची ओढ असते. भावांनो, ही रांग दिसताना ती देवाच्या दर्शनाकडे जात्या आणि हे रांग आहे ना कमीत कमी तीन चार किलोमीटर वरून लागलेले आहे. सोळा सतरा तास रांगेत उभा राहून देवाचं दर्शन भेटतं. आपल्या जीवनामध्ये वेळ हा काढलाच पाहिजे. आम्ही डायरेक्ट आलो आता आमच्या महाराजांच्या मठामध्ये. इथलं दर्शन घेऊन आम्ही जाणार आहे डायरेक्ट आता दुसरं दर्शन घ्यायला.
ते बा- बाटली पाणी गंगा न्यायला ती म्हणलं असं एक बाटली एक्स्ट्रा होती आधी. हा.
चला.
रामकृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी.
पब्लिक रामकृष्ण मंडळी, हा part one संपत आहे. आता पार्ट टू चालू होणार आहे. तर पार्ट टू मध्ये हे तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब केलं असेल तर करून घ्या लवकर लवकरच. पार्ट टू पण टाकण्यात येईल.